नमस्कार मंडळी, आज आपण करतोय टेस्टी हेल्दी असा नाश्ता. हा करण्यासाठी आपल्याला फार पूर्वतयारीची किंवा फार तामझाम करायची गरज नाही, तरीसुद्धा हेल्दी टेस्टी असा नाश्ता तयार होतो. साहित्य अगदी आपल्या घरातलं सगळं साहित्य आहे. तर यासाठी आपण एक मूठभर घेतली शेपू, एक वाटी भर घेतला तांदूळ. तांदूळ कुठलाही चालेल. तांदूळ 2 ते 3 पाण्याने धुवायचा आहे आणि कमीत कमी 1 तास किंवा अगदी रात्रभर भिजवला तरी चालेल. दुसऱ्या दिवशी जर रात्रभर भिजवला असेल तर त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे. तांदूळ मिक्सरमध्ये घ्यायचा आहे. 2 लसूण पाकळ्या, चमचाभर जिरं, 2 घातल्या आपण हिरव्या मिरच्या आणि आपण हे मिक्सरला वाटून काढायचं आहे. अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि अगदी मस्त बारीक वाटून काढायचं, जेवढं बारीक वाटता येईल तेवढं. यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला मस्तपैकी पातळ करायचं आहे. तर यामध्ये थोडीशी हळदसुद्धा घातलेली आहे मी. आणि बघा आता हे मिश्रण चांगलं दाटसर दिसतंय. यामध्ये आपण अजून वाटीभर पाणी घालून घेऊया आणि एक पातळ असं मिश्रण घालून घेऊया. पहिलं जेव्हा आपण तुम्ही डोसा कराल किंवा पहिलं जे घावण कराल त्यावरून तुम्हाला साधारण अंदाज येतोच की हे मिश्रण पहिलं किती पातळ करायचं. तर बघा मी पातळ केलेलं आहे चांगलं, थोडंसं आपलं घट्ट ताकापेक्षा थोडंसं घट्टसर. आणि पहिलं जेव्हा घावण घालतो ना ते थोडंसं छोटं आकाराचं घालायचं, कारण तोपर्यंत आपला तवा छान रुळलेला नसतो. तर पहिलं छोटं घातलेलं आहे मी. आता पहिलं घावण घालून घेतल्यावर त्यावर आपण थोडंसं तेल घालायचं आहे. तेलाचंही प्रमाण अगदी कमी घातलं तरी चालेल नॉनस्टिकवर असल्यामुळे. वरतून झाकण ठेवायचं आहे. अर्धा मिनिट एक झाकण ठेवायचं आहे आणि लगेच काढून घ्यायचं आहे, म्हणजे वरची बाजू पण छान शिजून येते. आणि बघा बाजू आपली त्याच्या कडा सुटायला लागल्या की आपलं घावण तयार होतं. याची घडी घालायची आणि एखाद्या तुम्ही टोपलीवर किंवा जाळीवर ठेवू शकता. मी कापडावर ठेवते, आपल्या किचन टॉवेलवर ठेवायचं आणि असे पटापट आपले घावणं तयार होतात किंवा डोसे तयार होतात. चवीला अतिशय छान लागतात, नुसतेही छान लागतात, चटणीबरोबर खाल्ले तरीसुद्धा चांगले लागतात. तर दुसरं बघा मी अगदी तवाभर घालून घेतलेलं आहे, अगदी पटकन निघतं दुसरं पण, अगदी पटापट निघायला सुरुवात होतात ते. मी याबरोबर केलेली आज खोबऱ्याची चटणी चहाबरोबर छान लागतात, तसंही अगदी छान लागतात किंवा कुठल्या चटणीबरोबर, वरणाबरोबर, सांबारबरोबर मस्त लागतात. नक्की करून बघा.